36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक शहरातील RTO कार्यालयाजवळील नामको हॉस्पिटल येथे धुळे येथून 10 वर्षीय कॅन्सरग्रस्त मुलीच्या उपचारासाठी आलेला नितीन सुरेश जाधव, राहणार खर्दे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांनी दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी नामको हॉस्पिटल या ठिकाणी कॅन्सरग्रस्त मुलीची तपासणी केल्यानंतर पुढील तपासणीसाठी राजीव गांधी भवन येथील स्किन केअर सेंटर येथे रिक्षाने गेले असता त्या ठिकाणी रिक्षातून उतरल्यानंतर त्यांच्याजवळील बॅग रिक्षातच विसरल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्या बॅगेमध्ये मुलीच्या उपचारासाठी मित्रपरिवाराकडून जमा केलेले 32,700 रुपये, हॉस्पिटलची फाईल आणि इतर महत्त्वाचे कागदपत्र असल्यामुळे नितीन जाधव पूर्णतः हताश झाले होते. बाहेरून आलेले प्रवासी असल्यामुळे अनोळखी रिक्षा कोणाची, नंबर काय, त्यांची काहीच त्यांना माहिती नव्हती. मात्र ज्या रिक्षातून त्यांनी प्रवास केला त्या रिक्षाच्या पुढील काचेवर जय मल्हार असं लिहिल्याचं आठवलं. तात्काळ तक्रारीची दखल घेत समस्यांचे निराकरण ही नाशिक पोलिसांची स्पेशालिटी असल्याचं त्यांच्या ऐकिवात होतंच. त्यांनी तात्काळ आयुक्तांची भेट घेत त्यांच्यावरील आपबीती कथन केली असता परिस्थितीचं गांभीर्य आणि कॅन्सरग्रस्त मुलीच्या उपचारासाठी जमा केलेले 32,700 रुपये हरवल्यामुळे त्या मुलीच्या पित्याची अवस्था अतिशय संवेदनशीलपणे समजून घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तात्काळ सर्व पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाच्या अधिकाऱ्यांना रिक्षात विसरलेली बॅग शोधण्यासंबंधी महत्त्वपूर्ण सूचना करण्यात आल्या. समांतर तपास करत असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ शोध घेण्यास सुरुवात केली. सदरची रिक्षा म्हसरूळ RTO office रस्त्यावर चालत असल्याचे त्यांना समजली. त्यावरून त्यांनी जय मल्हार लिहिलेली रिक्षा त्यांना मिळून आली आणि पीडित नितीन जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे त्या रिक्षामध्ये त्यांची विसरलेली बॅग आणि त्यामध्ये असलेली रोख रक्कम, हॉस्पिटलची फाईल आणि महत्त्वाचे कागदपत्र देखील होते. सदरची बॅग ताब्यात घेत जाधव यांना 2 तासातच परत दिल्यामुळे त्यांना अश्रू अनावर झाले. त्याचप्रमाणे इतरांचे दुःख समजून घेणारे नाशिक पोलिसांप्रमाणे संवेदनशील पोलीस शिल्लक असल्यानंच जनसामान्यांच्या मनात आजही खाकीचा सन्मानयुक्त आदर केला जात असल्याचं हरवलेली बॅग परत मिळाल्यामुळे नितीन जाधव यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. यावेळी या संदर्भात गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिक माहिती दिली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलन गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
श्री नितीन सुरेश जाधव, राहणार शिरपूर, धुळे हे त्यांच्या मुलीला, त्यांची 10 वर्ष 10 महिन्याच्या मुलीला कॅन्सर झाल्याने नाशिक येथे उपचारकामी आज रोजी आले होते.
दुपारच्या दरम्यान त्यांचं नामको हॉस्पिटल येथे उपचार करून काही टेस्ट करण्यासाठी जाणे असताना रिक्षामध्ये त्यांची बॅग गाळ झाली. त्यामध्ये जवळजवळ 32,000 रुपये होते आणि दवाखान्याचे कागदपत्र आणि त्यांचे कागदपत्र होते. असे कागदपत्र गाळ झाल्याने त्यांची इथे कोणाची ओळख नसल्याने त्यांनी सदरची माहिती माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप सर यांनी तात्काळ सदरच्या इसमाला मदत करून त्यांचे गाळ झालेली बॅग व पैसे त्यांना परत करण्याबाबत सर्वांना आदेशित केले. त्यानुसार आम्ही तक्रारदार श्री नितीन जाधव यांना संपर्क करून रिक्षाबाबत विचारले असता त्यांनी माहिती दिली की रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असे नाव लिहिलेले होते. त्या रिक्षाच्या काचेवर नाव लिहिलेले जय मल्हार फक्त एवढाच सुगावा असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी आणि राजेश राठोड यांनी माहिती काढली की सदरची रिक्षा ही म्हसरूळ RTO office या परिसरात चालते म्हणून. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड आणि प्रदीप ठाकरे यांना तात्काळ त्या परिसरात रवाना केले. त्यांनी अवघ्या 2 तासामध्ये नाशिक शहर परिसर व तो परिसरमधून MH 15 FU 1729 या क्रमांकाची रिक्षा शोधली. त्या रिक्षाच्या चालकाकडे चौकशी करून रिक्षामध्ये बॅग असले बॅग शोधली. त्या बॅगेमध्ये तक्रारदार यांचे 32,700 रुपये व हॉस्पिटलचे कागदपत्र होते. ते त्यांना गुंडाविरोधी पथकामध्ये परत बोलावून त्यांना त्यांचे पैसे, कागदपत्र व बॅग परत दिलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली असून सदरच्या कामामध्ये आम्हाला माननीय DCP crime sir Prashant Bachhav व माननीय ACP crime Sandeep Mitke sir यांनी रिक्षाचा तात्काळ शोध घेण्याबाबत व सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदारांनी ही बॅग शोधून तक्रारदार यांना परत केली आहे.
मी नितीन सुरेश जाधव. मला 10 वर्षाची मुलगी आहे, 10 महिन्याची. मी तिला इथं नाशिक येथे नामको हॉस्पिटलला उपचारासाठी आणलं होतं. तर उपचारासाठी डॉक्टरांनी चेक केलं असता त्या ठिकाणी त्यांनी रिपोर्ट बनवण्यासाठी स्किन केअरला इथं नाशिक येथे पाठवलं. म्हणजे काही हॉस्पिटल तर त्यांचे स्किन केअर कमीत कमी 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर त्या ठिकाणी माझ्या त्या बॅगमध्ये काही पैसे होते, त्यानंतर माझ्या फायली होत्या. फायलीनंतर माझ्या बरेचसे ओरिजिनल डॉक्युमेंट होते, ते रिक्षामध्ये अचानक हरवल्याने तर मला पैसे पुढच्या इलाज न केल्या न असल्यामुळे तर मग भयभीत झालो की नेमकं आता जायचे कुठं.
तर माझ्या एक लक्षात आलं की नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना मी मेसेज केला की साहेब, सध्या माझी अशी परिस्थिती, अशा अशा ठिकाणी परिस्थिती झालेली आहे, माझ्याकडे पैसे पण नाही आहेत आणि नेमकं रिक्षावाल्याचा पण नंबर मला सापडला नाही. तर मी साहेबांना विनंती केली, तर साहेबांनी आपला नाशिक शहरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन असतील त्यांना मेसेज केला. तसेच स्थानिक इथं जवळच मोहिते साहेब, त्यानंतर त्यांचे कर्मचारी यांनी अवघ्या 2 तासात मला त्यांनी माझी बॅग मिळवून दिली. काही जे जशी ती रक्कम होती तशी ती रक्कम परत केली. त्यानंतर गुंडाविरोधी पथकाचे मोहिते साहेब, ते त्यांचे कर्मचारी आणि सर्व जे जवळचे पोलीस स्टेशन सर्व कर्मचारी, त्यांनी मी त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी अवघ्या मला 2 तासात ती मला बॅग मिळवून दिली आणि पुढची जी प्रोसेस आहे त्याला त्यांनी मला, मी त्यांचे आभार मानतो.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक.